नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांना 75% पीक विमा संदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अपडेट आता समोर आलेले आहे. खास करून 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कारण की बऱ्याच काही दिवसापासून शेतकरी मित्र उर्वरित 75% पीक विम्याची वाट बघत होते, ते अद्यापही सरसकट Pikvima भेटला नव्हता. जसं की बीड असो, यवतमाळ असो, अमरावती असो, वर्धा असो, नाशिक असो, बऱ्याच काही भागामध्ये अद्यापही Pikvima भेटलेला नव्हता शेतकरी मित्रांनो. अशा शेतकऱ्यांसाठी ही राज्य शासनाच्या माध्यमातून खूप महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे आणि खास करून हा Pikvima सरसकट देण्याचं ठरवले आहे. परंतु शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलं होतं त्यांना भेटणार की नाही भेटणार, ज्यांनी क्लेम नव्हतं केलं अशा शेतकऱ्यांना भेटणार की नाही भेटणार, या संदर्भातील पण संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी स्पष्टपणे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला मात्र नक्कीच शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आले तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक आताच करा. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो त्याच्यामध्ये एकूण जे की 34 जिल्ह्यापैकी 30 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि विचार केला असता तर बऱ्याच काही महसूल मंडळांचा पण त्याच्यात समावेश, म्हणजेच ते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्या महसूल मंडळांचा त्याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि जवळजवळ विचार केला असता तर शेतकऱ्यांना 42 ते 45 तालुक्यांचा त्याच्यात समावेश करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम आपण जिल्हानिहाय यादी बघूया, त्याकरता व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा, जेणेकरून तुमचा पण जिल्हा आहे त्याच्यात आहे की नाही. आता शेतकरी मित्रांनो, हे पीक विम्या संदर्भातील जे की फायनल निर्णय आहे, याच्यानंतर उर्वरित 75% Pikvima तुम्हाला कोणताही भेटणार नाही. आता ह्याच जे की खरीप हंगाम 2023 मधला उर्वरित राहिलेला 75% Pikvima आहे. आता खास महत्त्वाचा असा एक प्रश्न म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पहिला 25% अग्रिम भेटलेला होता अशांना भेटणार की नाही भेटणार, तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे जवळजवळ शेतकऱ्यांनो 80% वर ज्यांचे नुकसान झाले होती, नुकसान भरपाईमध्ये त्यांचं नाव आलं होतं, अशा शेतकऱ्यांसाठी पण हा Pikvima भेटलेला आहे. म्हणजे त्यांना जर कधी पहिला 25% अग्रिम भेटला असेल तरी पण भेटणार आहे आणि जर कधी शेतकरी म्हणून त्यांचं त्या यादीत नाव नसेल तर त्यांना तो Pikvima भेटणार नाही. फक्त ते उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांनाच हा Pikvima मंजूर झालेला आहे. जवळजवळ शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो त्याच्याकरता 7,320 कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आता जिल्हानिहाय यादी बघूया कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्या जर कधी व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक मात्र नक्कीच करा. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो सर्वात प्रथम पहिला जिल्हा याच्यामध्ये हे अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्याकरता राहिलेला उर्वरित 75% जे पण उर्वरित शेतकरी होते अशा शेतकऱ्यांना हा Pikvima भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यात पण बरेच काही बाधित म्हणजे राहिलेले शेतकरी आहे. आता ज्यांना 25% भेटला होता अशा शेतकऱ्यांना पण अकोला जिल्ह्यामध्ये तो Pikvima भेटणार आहे. म्हणजेच की त्या नुकसान भरपाईच्या यादीत जर कधी त्यांचं नाव असेल तरच भेटणार त्यांना. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे अमरावती, त्याच्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. आता बीड, शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की बीड जिल्ह्यामध्ये खूप आनंदाची बातमी त्या शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की बीड जिल्ह्यातील पण बरेच काही शेतकरी मित्र कमेंट्स करत होते, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, कारण की त्यांच्याकरता राहिलेलं उर्वरित 25% आणि 75% हे दोन्ही पण याची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पहिला 25% भेटला होता त्यांना पण हा Pikvima भेटणार आहे. आणि खास करून आता हा Pikvima जे मंजूर झालेला आहे शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या पिकांसाठी झालेला आहे याच्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर सोयाबीन, कापूस, तूर आणि काही कडधान्यांचा विचार केला असता तर उडीद आणि मूग त्याच ह्या काही मुख्य पिकांसाठी 3 ते 4 पिकांसाठी हा Pikvima मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, त्याचबरोबर शेतकरी म्हणून नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, त्याच्यानंतर पुढचा जिल्हा शेतकऱ्यांनो धाराशिव, त्याच्यानंतर पुढचा जिल्हा पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा आणि ठाणे आणि यवतमाळ आणि वाशिम. तर या जिल्ह्यांचा याच्यात समावेश करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो या शेतकऱ्यांसाठी खूपच जास्त आनंदाची बातमी राज्य शासनाच्या माध्यमातून समोर आलेली. राहिल्या उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम यांच्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली. शेतकऱ्यांना जवळजवळ 7320 कोटी रुपयाची रक्कम यांच्याकरता मंजूर करण्यात आलेली आहे. तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत म्हणजेच 20 ते 25 ऑगस्ट दरम्यान, 30 ऑगस्ट दरम्यान कधी पण तुमच्या खात्यात ही रक्कम येऊ शकते. याचा काही असं फिक्स तारीख म्हणजे सांगितलं जात नसती. आता जिल्ह्यावाईज तालुकावाईज याची वाटप सुरुवात काही भागामध्ये झालेली आहे, जसं की बीडच्या, यवतमाळच्या, त्याचबरोबर ठाणेच्या काही जिल्ह्यामध्ये, सॉरी मित्रांनो, काही महसूल मंडळामध्ये तालुक्यामध्ये याची वाटप सुरुवात झाली आहे. जसं की बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स पण आल्या होत्या मागील काही व्हिडिओमध्ये की आम्हाला सोयाबीन पिकासाठी मुख्यतः चांगला पीक विमा भेटलेला आहे. तर हीच होती पीक विमा संदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकऱ्यांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.